मच अवेटेड जस्टिस या नात्यानं ज्या निर्णयाची प्रतीक्षा होती संपूर्ण वकील संघटनेला, त्याचबरोबर पक्षकारांना, विशेषतः सहा जिल्हे ज्याच्यामध्ये कोल्हापूर आलं, सांगली आलं, सातारा आलं, सिंधुदुर्ग आलं, सोलापूर आलं, रत्नागिरी आलं, तर या सहा जिल्ह्यांना ज्या निकालाची प्रतीक्षा होती तो निकाल काल उच्च न्यायालयाचे जे मुख्य न्यायाधीश आहेत त्यांनी नोटिफिकेशनद्वारे दिला आणि कोल्हापूरमध्ये सर्किट बेंचची स्थापना करण्याचा जो काही निर्णय काल मिळाला, त्या निर्णयामुळे तमाम पक्षकारांची, तमाम वकिलांच्या जे काही खूप वर्षापासून म्हणजे 40 वर्षाचा जो लढा होता त्या लढ्याला मूर्त स्वरूप आलं असं म्हणण्यास काही हरकत नाही. याच्यामुळे एक गोष्ट होणार आहे की पक्षकारांना जलद न्याय मिळणार आहे. जो मुंबईला आपल्याला फेरे मारावे लागत होते ते आता मारावे लागणार नाही. त्यामुळे कष्टही वाचणार आहे, वेळही वाचणार आहे आणि पैसाही वाचणार आहे. त्याचबरोबर जलद गती न्याय मिळेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. दुसरी महत्वाची गोष्ट, आता इचलकरंजीमध्ये नव्यानं दोन लॉ कॉलेज निर्माण झाले, त्यामुळे बरेचसे वकील लोक, बरेचशी मुलं आता वकील होऊन त्या कॉलेजमधून बाहेर पडणार, त्यांना एक मोठं व्यासपीठ उच्च न्यायालयाच्या रूपानं आपल्याला कोल्हापूरमध्ये मिळतंय. त्यामुळे आपले जे सरन्यायाधीश आहेत गवई साहेब, त्यांचं मी विशेष अभिनंदन करू इच्छितो, कारण त्यांनी शाहू महाराजांचा वारसा सांगणारी व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीनं शाहू महाराजांच्या पवित्र भूमीमध्ये कोल्हापूरचं उच्च न्यायालयासाठी जो काही प्रयत्न केले त्या प्रयत्नाला यश आलं. त्यामुळे सर्व पक्षकारांची, वकिलांची, नवोदित वकिलांची आता प्रचंड प्रमाणामध्ये त्यांना फायदा होणार आहे. आणि इचलकरंजीमध्ये दोन लॉ कॉलेजेस, इचलकरंजीमध्ये वकिलांची वाढती संख्या, इचलकरंजी म्हणण्यापेक्षा किंबहुना सहा जिल्ह्यामध्ये जे काही वकिलांची वाढती संख्या आहे आणि जी पक्षकारांची वाढती संख्या आहे त्यांना कोल्हापूरचं सर्किट बेंच हा अतिशय चांगला पर्याय आपल्याला मिळालेला आहे. कोल्हापूरमधील वकील संघटना असू दे किंवा सहा जिल्ह्यातील वकील संघटना असू दे, त्यांनी गेली 40 वर्ष लढा देत होते. 50 दिवस इचलकरंजी बार असोसिएशन सुद्धा कामापासून अलिप्त या स्वरूपामध्ये 50 दिवस आम्ही बहिष्कार टाकलेला होता कामावर. आता बहिष्कार म्हणण्यापेक्षा कामापासून अलिप्त होतो आम्ही आणि याच सर्व गोष्टीच्या लढ्याला आम्हाला यश आलं आणि आता नव्या उमेदीनं आम्ही कोल्हापूर उच्च न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करू अशी आशा व्यक्त करतो. कोल्हापूर येथे उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं यासाठी तमाम सहा जिल्ह्यातील वकील लोक, पक्षकार लोक, राजकीय लोक असू दे, सामाजिक कार्यकर्ते असू दे, त्या सर्वांनीच लढा दिलेला होता आणि ह्या लढ्याला यश आलं. त्यामुळे या सर्वांचंच आम्ही इचलकरंजी बार असोसिएशनच्या वकील संघटनेतर्फे आभार व्यक्त करतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.